सुंदर ट्रेलर आहे आणि दोनदा बघूनही पोट भरत नाही, अजून पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतोय. खूप वेगवेगळे दिसता तुम्ही सगळेच, तुमची केमिस्ट्री खूप इंटरेस्टिंग वाटते, नेमकं काय घडतं याबद्दल उत्सुकता वाढते, असं सगळंच काय काय होत आहे. तर मला सई, मला तुझ्यापासून सुरुवात करावीशी वाटते की इतक्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती तू आता इतक्या वेगवेगळ्या भूमिका करताना दिसतेस, तर या भूमिकेबद्दल काय सांगशील असं मी नाही विचारणार, कारण तो सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. पण या भूमिकेमधलं काय वेगळेपण आहे ज्याने तू नीता ढवळे साकारायचं ठरवलंस आणि तू आम्हाला आता ती दिसतीयस, ते जाणून घ्यायला आवडेल.
अं, माझ्या आयुष्यातली नाती अजून मुरत आहेत, पण नीताच्या आयुष्यातली काही नाती खूप मुरलेली आहेत आणि ती मी साकारू शकेन हा विश्वास दोघांना वाटला, याचा मला खूप आनंद आहे. आणि अं, त्या निमित्ताने जेनझी लोकांबरोबर काम करता आलं, त्यांचे थॉट्स, म्हणजे आता मला असं वाटतं की तू किंवा अं, हे तिघेही आता I think the baton is going to pass one day. आणि मला असं वाटतं की अं, हे असं बघताना मजा येते. I don't want to sound old, पण हे असं बघताना मजा येते आणि त्या कामाची पण मजा आली. आणि I am very happy for Sameer Sammy, कारण अं, त्याच्यासाठी हा महत्वाचा सिनेमा आहे. अं, म्हणजे अनफॉर्च्युनेटली काय होतं की ऍक्टर ऍक्टर राहत नाही, तो कधी हास्य कलाकार बनतो किंवा कधी आणखी काही बनतो. ऍक्टर अशाच एका प्लेनमध्ये एका पॉइंट नंतर बघितलं जात नाही. तर या निमित्ताने हे तोडूबाईचा प्रयत्न आहे आमचा सगळ्यांचाच कलेक्टिव्हली, आणि तो तुम्हाला आवडेल अशी आशा करते. सो एक मेला गुलकंद तुमच्यासाठी पेश आहे.
वा वा वा. आणि एक थोडक्यात आम्हाला ऐकायला आवडेल की सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाचा काय अनुभव होता?
Sachin sir is the coolest person I have ever met. म्हणजे कुलेस्ट, the coolest. म्हणजे अशी काही लोक असतात ना की ज्यांच्यासमोर कुठलीही शंका मांडायला संकोच वाटत नाही, आयुष्यातलं काहीही शेअर करायला संकोच वाटत नाही, तसे आहेत सचिन सर. त्यामुळे अं, ती एनर्जी खूप संसर्गजन्य आहे आणि आम्ही ती रोज अनुभवतो आणि इतके वर्ष अनुभवतोय तरी ती पुरी पडत नाही. सो मला असं वाटतं this says a lot about him.
वा वा वा. प्रसाद सर तुमच्याकडे तुमच्याकडे येणार आहे. तर एवढे सिनेमे केलेत, अनेक वर्ष तुम्ही काम करताय आणि पुन्हा एकदा तुम्ही रोमॅन्टिक भूमिकेत आम्हाला दिसणार आहात, तर सातत्याने एकतर स्क्रीनवर रोमॅन्स करून तुम्हाला कसं वाटतंय आणि तरुण, सतत तरुण दिसताना तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे स्क्रीनवरती?
सातत्याने स्क्रीनवर रोमांस केल्याचं मला तरी आठवत नाही.
मला तारुण्य पिटिकाही दिसतेय गालावर.
तुमच्या तारुण्याचं रहस्य काय असं प्रेक्षकांमधनं प्रश्न आहे.
ती ऑफस्क्रीन आहे, ऑफस्क्रीन. नाही, मला हे बघ, असं असतं की कधी कधी कुठल्या प्रोजेक्टचा तुम्ही फार विचार करायचा नसतो. जेव्हा सचिन मोठे, सचिन गोस्वामी तुम्हाला विचारतात तेव्हा फक्त होच म्हणायचं असतं. कारण अरे नाही, मी त्यांनाही त्यामागचं कारण सांगितलं, आज तुलाही म्हणजे जाहीरही सांगतो की सात वर्ष गेली सात वर्ष माझं घर ज्या दोन माणसांमुळे चाललंय किंवा ज्या दोन वर्षात अवघं जग थांबलं होतं तेव्हा माझं घर ज्यांच्यामुळे चाललं त्यांना मी काहीतरी देणं लागतो आणि तो हा चित्रपट आहे.
वा वा,
त्यामुळे तिथे विचार करण्याचा काही प्रश्नच नव्हता. मी रोमॅन्टिक आहे का मी विलन आहे का माझ्याबरोबर कोण आहे. त्यामुळे मला हा चित्रपट करायचा होता, हे फायनल होतं, काळ्या दगडावरची रेघ.
क्या बात है. आधी आम्ही तुम्हाला विनोदी भूमिकांमध्ये पाहिलं आहे आणि ऑफकोर्स इंटेन्स भूमिकांमध्ये पण पाहिलंय. आता ह्या पोस्टरमध्ये तुम्ही हसताना दिसताय, पण ट्रेलरमध्ये तुम्ही बऱ्याचदा चिडताना दिसताय आणि त्यात फॅमकॉम सिनेमा आहे तर कॉमेडीही आहे. तर काय म्हणजे ह्या दोन माणसांबरोबर कॉमेडी काम करताना काही
हे बघ, गंमत अशी आहे की तू फॅमकॉम म्हणतेस, बरोबर आहे. ह्याच्यात फॅमिली पण आहे, कॉमेडी पण आहे. ह्याच्यात माझी आणि ईशाची फॅमिली आहे, समीर आणि सईची फॅमिली आहे, बरोबर.
हम्म.
पण त्याच्यातही फॅम माझा आणि सईच आहे आणि कॉम सई, ईशा आणि समीरकडे.
ओ
Correct me if I wrong, बरोबर.
वा.
आणि आणि काय प्रश्न होता तुझा? नाही, दोघांबद्दल काहीतरी विचार.
अं, त्या त्या दोघांबरोबर कॉमेडी जॉनरमध्ये काम करताना आणि या सगळ्यांबरोबर काम करताना कसं वाटलं, काय अनुभव होता?
सई बरोबर मी सोळा वर्षांनंतर काम करतोय. सई बरोबर मी सोळा वर्षांआधी मीच दिग्दर्शित केलेल्या चित्रपटात काम केलं होतं, हाय काय नाही काय मध्ये.
हाय काय नाही काय
त्यानंतर ती सतत मला नाही म्हणत राहिली इथे, म्हणजे मी त्यामुळे मी तो पुन्हा पुन्हा बघतो की इतकं मी काय वाईट केलं की मला सतत नाही म्हणत. पण सोळा वर्षानंतर मोठे गोस्वामीमुळे तो योग जुळून आला आणि it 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 always a treat to work with Sai, definitely. ती एक प्रचंड हुशार ऍक्ट्रेस आहे आणि it's a pleasure to watch her on screen. म्हणजे ट्रीट असते तिला स्क्रीनवर बघणं. सो तिच्याबरोबर काम करण्याचं नाविन्य नव्हतं, पण तिच्याबरोबर काम करायचं होतं कारण गॅप खूप गेली होती. पण समीर बरोबर या निमित्ताने मला काम करता आलं आणि ईशा बरोबर. म्हणजे आपण नेहमी भारतीय बाजाचा अभिनय करतो, पण एक लंडनवरनं शिकून आलेली मुलगी आहे. अरे सिरियसली बोलतो, तुम्ही हसताय.
म्हणजे वर्कशॉप उलट झालं सेटवरती.
उलट उलट बघतो. ती मला सतत सांगायची की असा पॉज घे, इथून चालत जा. आणि मी ते सगळं फॉलो केलंय ब्लाइंडली. मग त्याच्यात जर का खटकलं तर गोस्वामी यायचा आणि मग मला सांगायचं. नाही, जोक्स अपार्ट, सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी या दोघांबद्दल मी हास्य जत्रेत वारंवार बोलतो आणि ते अत्यंत मनापासून बोलतो की शुद्ध, स्वच्छ, निर्मळ विनोद निर्माण करणारी माणसं फार कमी राहिली आहेत आणि त्यात अग्रस्थानी या दोघांचं नाव आहे. आणि मला मला स्वतःला असाच विनोद निर्माण करायला आवडतो. त्या विनोदाचा भाग असणं हे माझ्यासाठी हा माझा बहुमान आहे. त्यामुळे तो खूप वर्षानंतर चित्रपट करतोय, त्यामुळे मला मला हे शिकायचं होतं की हा माणूस हे फॉर्मॅट वेगळे कसे करतो. हा स्किटचा फॉर्मॅट तो प्रत्येक तो स्किटमध्ये पण कॉम्प्रोमाइज करत नाही, तो तो फिल्ममध्ये करू शकत नाही. तर तो स्किटचा फॉर्मॅट हँडल करताना कसा असतो आणि तो मोठ्या पडद्यावर जेव्हा चित्रपट डिरेक्ट करेल तेव्हा तो काय, ते मला शिकायचं होतं. हे सगळ्यात महत्वाचं कारण होतं. म्हणून मी मला खूप काही शिकता आलं त्याच्याकडनं की काय पद्धतीने सिनेमा सेटवर मॅनेज करायचा असतो. डिरेक्ट करणं तर आलंच, पण सिनेमा मॅनेज करणं ही आजकाल आजच्या युगातली फार महत्वाची कला आहे. आणि त्याच्यात जर का मोठेसारखा भक्कम लेखक असेल तर काम सोपं होतं, कारण दिग्दर्शकाला काही खटकलं तर लेखक हजर असतो ते चेंज करून द्यायला. त्यामुळे त्यांच्या जोडीची ती गंमत आहे आणि ती पडद्यावरती रिफ्लेक्ट होते. आता तर पटकन मला मोठे पण रिफ्लेक्ट झाला मागे का, हा तर तसा मला अजून दिग्दर्शक दिसला नाही, पण तो चित्रपटात नक्की दिसेल.
हो हो, मोठे सरांचा आहे शॉर्ट.
पण फार मजा आली आम्हाला, आम्ही भयंकर एन्जॉय केलं पूर्ण शेड्यूल, खूप मजा आली.
ईशा, मी तुझ्याकडे येणार आहे. अं, तुझा प्रमुख भूमिकेतला हा पहिला सिनेमा आणि ओळखीची माणसं असली तरी सगळे सिनियर कलाकार आहेत, तर किती दडपण आलं होतं आणि त्यात अं, प्रसाद ओकांवर खूप आरडाओरडा करताना पण तू दिसतेस, तर किती खरंच किती घाबरली होतीस आणि कसं लपवलंस घाबरलेलं?
ती ती घाबरली होती.
अं, नाही, करेक्ट प्रिया, तू म्हणालीस तसं माझ्यासाठी म्हणजे ह्या सगळ्यांनीच इतकी वर्ष कामं केलेली आहेत, अं, तर ह्यांच्या बरोबर काम करायची ऑपॉर्च्युनिटी या दोन्ही आमच्या सचिन सरांनी मला दिली, माझ्यावर विश्वास ठेवला. It is huge for me. म्हणजे खूप खूप मनापासून thank you sir मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. अं, आणि त्याच्यानंतर ह्या अशा कलाकारांबरोबर काम करायला मिळालं. अं, खूप अं, माझा अनुभव म्हणजे प्रत्येक जणाचं वेगळं स्कूल आहे आणि त्या प्रत्येकाकडनं काहीतरी वेगळं ऑब्झर्व केल्यानंतर दिसत होतं, मिळत होतं. त्यामुळे मला खूप शिकायला मिळालं असं सगळे म्हणतात. It sound cliche, but it is it is cliche for a reason.
मला खरंच खूप शिकायला मिळालं आणि I hope मला ते अप्लाय करता येईल. आणि खूप मजा आली फिल्म करतानाही. ऑथर बॅक्ड रोल मिळणं ही हे खूप मोठी गोष्ट असते कुठल्याही ऍक्टरसाठी आणि ते मला एवढ्या म्हणजे एक ग्राफ असलेली भूमिका जी कुठून तरी सुरू होतीये, तिच्या आयुष्यात काहीतरी घडतंय आणि ती कुठेतरी जातीये, हे सगळं मिळणंच म्हणजे I am so grateful की मला हे करायला मिळालं. I hope मी ते बरं केलं असेल. <laughs> मी प्रयत्न मनापासून केले आणि मज्जा खूप केली आम्ही सगळ्यांनी ही फिल्म करताना, तर ती रिफ्लेक्ट झालीच असेल आणि I am sure सगळे एन्जॉय करतील.
येस.
तर एक मे पासून सगळ्यांनी नक्की Gulkand बघा.
आणि तू खास वजन वाढवलं होतंस या सिनेमासाठी
सातशे किलो, दादा सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये सांगतो, ईशाने सातशे किलो वाढवलं होतं फिल्मसाठी वजन.
आणि आता you are back in shape, तर वा, तुझं खूप खूप अभिनंदन त्यासाठी.
धन्यवाद.
समीर दादा, तुला खूप महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे ऑफकोर्स आम्हाला माहितीच आहे की हा सिनेमा घेण्यामागचं खूप मोठं कारण हे आहे की Saie Tamhankar तुझी हिरोईन असणार होती. म्हणजे कास्टिंग झाल्यावर पटकन असं वाटू शकतं की Prasad Oak आणि Saie Tamhankar हे एकत्र असतील, पण तरी सई ही तुझी हिरोईन आहे, तर याबद्दल तू किती एक्सायटेड आहेस? आणि त्यात तू डान्सही केलाय सई बरोबर, तर क्या बात आहे.
सई, मला जेव्हा कळलं, सरांनी सांगितलं की एक चित्रपट करतोय, तर त्यावेळेला ऍक्च्युली मी आणि सई असे अपोजिट होतो एकमेकांच्या आणि प्रसाद आणि हे होतो. तर तेव्हा सईपर्यंत काहीतरी, आजही ओपनली सांगायला हरकत नाही, सईपर्यंत वेगळा मेसेज गेला की प्रसाद आणि ती आहे, तर सईने पिक्चर सोडला होता. ती म्हणाली समीर असेल माझ्या ऑपोजिट, हेच एक कारण आहे मी हा चित्रपट करते. सई, मी बरोबर बोलतो त्यामुळे. आणि मग सरांनी सांगितलं, सॉरी, मी तुला वेगळा रोल दिलेला होता, पण सई सोडते पिक्चर तू नाही असल्यामुळे, त्यामुळे मग तू प्लीज करशील का? सो I said okay, मी करतो पिक्चर. पण जोक्स अपार्ट, एवढंच सांगतो की सईचा मी प्रचंड मोठा फॅन आहे. मला जर मी नेहमी तिला सांगतो, हे शंभर वेळा सांगितलं असेल, देवाने मला एक गुन्हा माफ केला समजा, तर मी सईचे डोळे चोरेल. मी अगदी अर्ध्या फुटावरून काही इंचांवरून ते डोळे बघितलेले आहेत आणि ती ते डोळ्यातून जे इमोट करते ते फार कमी अभिनेत्रींना जमतं. त्यामुळे माझी एक प्रचंड इच्छा, आमच्या हसरेत्रेमध्ये दोन तीन वेळेला असे घेतलेले होते की रसिका माझी बायको असते आणि मी Samir Choughule सेलिब्रिटी असतो. तर इतर जण विचारतात, अच्छा तुमच्या ह्यांचं शूटिंग आहे का, कुणाबरोबर आहे? ते म्हणते Saie Tamhankar बरोबर आहे. नाही नाही नाही, ती बायकोच माझी म्हणते नाही नाही अजून त्या लेवलला ते पोहोचलेले नाहीये. असा एक पंच होता. हा, आणि अजून एक पंच होता की कुठे चाललात तुम्ही? असे मी कोल्हापूरला चाललोय, माझं एक शूटिंग आहे. कुणाबरोबर आहे? Saie Tamhankar. अच्छा, म्हणजे आजोबांचा रोल आहे का तुमच्या? तुमच्या आजोबांचा रोल आहे का? असा एक पंच होता. पण त्यावेळेला खरंच वाटलेलं नव्हतं. पण शेवटी गोस्वामी आणि मोठे ह्या विद्यापीठात ऍडमिशन घेतल्यानंतर अशा अनेक इच्छा आपोआप पूर्ण होतात. मला आधी त्यांनी एका कार्यक्रमात जज सुद्धा बनवलेला आहे, त्यामुळे ती सुद्धा माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. फक्त एकदा मी फ्रुट्स म्हणालो तेव्हा बोरं दिलेली होती मला. आपल्याला असं वाटतं ना कधीतरी जजच्या खुर्चीत आपण बसावं आणि अरे जरा असे ओ फ्रूट लाना वगैरे असं म्हणावं. तसं एकदा काय होतं, ऊस आणि बोरं दिलेली होती मला. ठीक आहे म्हणजे, पण त्यांनी मला जज म्हणून येत आहेत आता असा एक तो एक मला मान दिला, त्याचा आनंद. पण मला हे जन्मात वाटलेलं नव्हतं सचिन सर मला सई बरोबर नाचायला वगैरे लावतील, कारण नृत्य आणि मी हे काय समीकरण आहे हे राजेश बिडवे नीट सांगतील तुम्हाला. एवढंच सांगतो, एका नृत्याचा पहाटेपर्यंत शूटिंग केलेलं होतं, एवढंच सांगतो, बाकी काही दुसरं आम्ही काहीच दुसरं काही सांगत नाही. आणि ते एकदा अत्यंत सुंदर वन टेक शॉट झालेला होता आणि इथे आमच्या इकडे एक नाजूक कलावंत आहे वनिता खरात, त्यांच्यामुळे तो शॉर्टकट झालेला आणि मग पहाट दिसली, डायरेक्ट सूर्य आला. अशा काही गमती जमती खूप घडल्या.
आणि तो तिच्यामुळे कट झाला हे शूट नंतर एक महिन्यानी कळलं.
हिने सांगितलंच नाही. राजेश प्रचंड चिडलेला होता त्यावेळेला, ती माहित नाही कशी लोक करतात ना, कळलं पाहिजे असं ती. एनिवे, ती एक वेगळी गंमत होती. आणि तर ती एक खरंच स्वप्न होतं सई बरोबर काम करायचं, ते पूर्ण झालं. आणि सईचे खूप खूप आभार की तिने हा पिक्चर स्वीकारला. मी हिरो असू नये स्वीकारला. आणि प्रसाद बद्दल काय, प्रसाद खूप चांगला मित्र आहे आणि जेवढी ऑन स्क्रीन मी मजा केलेली आहे तेवढी ऑफ स्क्रीन जास्त मजा केलेली आहे. खरं तर म्हणून आहे, पण अखिल भारतीय किडे संघटनेचा तो अध्यक्ष आहे, ज्याचं मीही नुकतीच मेंबरशिप घेतलेली आहे. तर त्यामुळे आणि ईशा बरोबर तर ना मला सर आवर्जून सांगायचे की सम्या तुमची मैत्रीण नस उतरली नाही तर बरं होईल, कारण आम्ही ना अपरिचित आहोत एकमेकांशी, आम्ही अपरिचित आहोत एकमेकांशी आणि ती उतरली नाही पाहिजे तुमची मैत्री. तर त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळेला बोलायचो नाही एकमेकांशी. ती आली की मी उठून जायचो, असं अनेक वेळेला आम्ही केलं. अरे आणि सगळ्यात सगळ्यात शेवटी सचिन आमचे स्क्वेअर आम्ही म्हणतो, त्यांचे आभार की त्यांनी एवढा विश्वास टाकला. असं कृपया हे समजू नका की हास्यजत्रेतलाच हा कलावंत आहे, त्याला काय मिळाला ओळखीने. आमच्याकडे ओळखीने काही होत नाही, ओळखीने स्किट सुद्धा परफॉर्म करायला मिळत नाही पंधरा मिनिटाचं. त्यामुळे अडीच तासा अडीच तासाचा चित्रपट मिळणं हे भाग्याचंच भाग्याची गोष्ट आहे. त्या कॅरेक्टरसाठी मकरंद ढवळेसाठी Samir Choughule त्यांना योग्य वाटला, म्हणूनच त्यांनी ही भूमिका मला दिली. त्यामुळे ओव्हरऑल खूप मज्जा आलेली आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता की आम्ही सगळे चार जण असल्यावर आम्ही ऑफस्क्रीन सुद्धा किती मजा केली असेल, ऑनस्क्रीन सुद्धा किती मजा केली असेल. त्यामुळे सगळ्यांनी एक मेला आवर्जून जा आणि या चित्रपटा ह्या गुलकंदाचा गुलकंद चाखा, नक्की तुम्हाला आवडेल याची खात्री मी तुम्हाला देतो.
संपूर्ण टीम बद्दल खूप छान वाटतंय. म्हणजे प्रसाद सर, तुम्हाला रोमॅन्टिक भूमिकेत बघायला आम्ही खरंच खूप उत्सुक आहोत. सई, तू पहिल्यांदा टीनेजरच्या आईची भूमिका करणार आहेस, सो आम्ही त्यासाठी एक्सायटेड आहोत आणि खूप सुंदर आणि वेगळी दिसतेस तू ट्रेलर मध्ये सगळीकडे. समीरदा, इतके वर्ष तू लोकांच्या मनावर कसं आणि किती राज्य करतोयस हे मी वेगळं सांगायला नको. आणि आज तुझा पहिला प्रमुख प्रमुख भूमिकेतला सिनेमा येतोय, तर मला वाटतं इथल्या प्रत्येकाला आणि प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांच्या मनात एक पर्सनल आनंद आहे की तुझा सिनेमा येतोय. त्यामुळे आम्ही सगळेजण यासाठी खूप खूप एक्सायटेड आहोत. आणि ईशा, तुझा पहिला सिनेमा आहे, त्यामुळे ही एक ही एक आणखीन वेगळी एक्साइटमेंट आहे. त्यामुळे thank you thank you so much.
मला फक्त एकच बोलायचं, एकच वाक्य की या क्षणाला मला माझ्या आईची आठवण येते. आई खूप पूर्वी गेली, वीस वर्ष झाली जाऊन. ती ह्या क्षणासाठी जगत होती असं म्हणायला हरकत नाही, पण अचानक एक दिवस ती हार्ट अटॅकने गेली. तर हे कधी मी हातावर असं बोललेलं नाहीये. सो I feel आज आई असायला पाहिजे होती. That's it.
ती बघते आई.
Thank you thank you so much. Jui, मी तुझ्यापासून सुरुवात करणार आहे कारण तू माझ्या शेजारीच आहेस. <laughs> तर सई सोबत काम करण्यासाठी सगळेच एक्सायटेड असतात, पण सईला सतत आई म्हणताना तुला कसं वाटत होतं?
स्वप्नवत.
सईला आई म्हणण्याची स्वप्न
नाही म्हणजे कोणालाही नाही नाही पण अं, मला असं वाटतं की खऱ्या आयुष्यात पण माझी जी आई आहे तिला बघून सगळे म्हणतात की ती संतूर मॉम वाटते, आम्ही बहिणी वाटतो.
ओ
तर तसंच मला वाटतं चित्रपटात सुद्धा आहे की सई संतूर मॉम आहे आणि I love you.
वा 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 वा. आणि त्याचबरोबर समीर दादाची मुलगी साकारताना काय अनुभव होता आणि काय किती कष्ट पडले, किती किती मजा आली?
नाही नाही खूपच कमाल. मला वाटतं अख्खीच टीम मी म्हणेन की खूप कमाल अनुभव होता. आणि स्पेशली समीर दादाचं सांगायचं तर त्यांनी खरंच मला मुलीसारखं ट्रीट केलंय आणि it was so lovely. म्हणजे मला अं, तो एक तर खूप डाऊन टू अर्थ आहे, म्हणजे सगळेच अख्खीच टीम, पण पण मला खूपच छान वाटलं, म्हणजे खूप आपुलकीने सगळ्यांनी, अ, म्हणजे आपण जे म्हणतोय की मुरलेला अ, गुलकंद, सो तसंच ही टीम सुद्धा आहे आणि अ, सगळ्यांबरोबर काम करण्याचा अनुभव खूप छान होता. ही माझी दुसरीच फिल्म आहे आणि अ, इतक्या दिग्गज कलाकारांबरोबर काम करायला मिळालं आणि त्यातून सचिन सर, दोन्ही सचिन गोस्वामी, सचिन मोठे sir, thank you so much. कारण I think मी जे म्हणाले स्वप्नवाद याबद्दल, पण ही ओव्हरऑल ही प्रोजेक्टच माझ्यासाठी तसं आहे मी म्हणेन. सो येस, खूप एक्सायटेड आहे अ, आणि I am sure की खूप आनंद देणार आहे हा चित्रपट सगळ्यांनाच.
Thank you, thank you so much. Sharvil, तुझ्याकडे येते. मला वाटतं तू सगळ्यात यंग आहेस या टीम मध्ये, बरोबर? अं, तर you belonging to Gen Z आणि <laughs> तुझ्यासोबत काम करणारी मंडळी मिलेनियल्स, रादर बुमर्स पण होते. तर अं, तर कसं तुझा तुला काय वाटत होतं सेटवरती या मिलेनियल्स आणि बुमर्स सोबत काम करताना?
सो जेव्हा शूट चालू होतं तेव्हा मी दहावीत आहे, म्हणजे दहावीची एक्झाम मी जस्ट दिली. सो जेव्हा शूट चालू होतं तेव्हा समरमध्ये नाही का दहावीची शाळा सुरू होती. सो शाळेत मी सांगितलं नव्हतं की मी असं काम करतोय वगैरे. आणि मग नंतर एवढे दिवस ऍबसेंट राहिल्यावर मग जाणवतं ना की अरे शार्विल नाही. सो मग सो मग नंतर अ, इतका म्हणजे माझा अख्खा शाळेमध्ये इतका भारी फ्लेक्स झाला माहितीये का, मी कोणासोबत काम केलंय माहितीये का? तुम्ही जे टीव्हीवर बघता ना त्यांच्यासोबत मी असं काम केलं, मी त्यांना मिठी मारली, मी Saie Tamhankarचा मार खाल्लाय मूवी मध्ये. हा, सो हा असा माझा खूप मोठा फ्लेक्स झाला. पण अर्थात मूवी मध्ये पण ऑफ कॅमेरा तर रूम मध्ये वगैरे जाऊन जे दंगे केले किंवा मग सो खूप शिकायला पण मिळालं आणि खूप अं, म्हणजे मजा पण केली. सो खूप भारी.
Thank you, thank you Sharvil. Tejas, तू गोस्वामी सरांबरोबर आधी सुद्धा काम केलेलं आहेस, तर आता सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा त्यांच्यासोबत काम करताना काय अनुभव आहे?
अं, नमस्कार. अं, सचिन मोठे सर आणि सचिन गोस्वामी सर, सचिन मोठे सरांचं रायटिंग आणि सचिन गोस्वामी स्वामी सरांचं डिरेक्शन, ह्या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात आणि त्यातनं जी मॅजिक क्रिएट होते ती आपण दोघांनी अनुभवली एक अख्खा सीझन.
अगदीच अगदीच.
आणि ही गोष्ट होऊन सहा वर्ष होऊन गेली आहेत. त्यानंतर सरांनी पुन्हा सिनेमासाठी बोलावणं, सरांचा पहिले कॉल आला तेव्हा तेजस अं, जरा येतोस का सेटवर? म्हटलं हो सर. तू जरा कसा दिसतोयस हे बघायचं. <laughs> म्हटलं ठीक आहे सर, येतो. आणि त्यावेळी फक्त त्यांनी मी खरंच कसा दिसतोय हे बघितलं ना, त्यांनी माझ्याकडनं काही वाचून घेतलं ना त्यांनी माझं काही. म्हटलं ठीक आहे, आपण करतोय Tejas. Thank you so much. माझ्यासाठी या पोस्टरवर असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ह्या टीम सोबत काम करणं, अनेक लोकांचं स्वप्न असतं, ते स्वप्न मी जगलोय. एक तारखेला फिल्म येते, ही जरूर जाऊन सिनेमागृहांमध्येच बघा.
वा वा, thank you.
धन्यवाद.
वनिता, ट्रेलरमध्ये आम्ही तुला पाहिलंच आता. अ, अर्थात फॅमिलीचा सिनेमा आहे तर फॅमिलीचा आमचा स्ट्रॉंग मेंबर असलाच पाहिजे. तर या सिनेमामध्ये काम करण्याचा काय वेगळा अनुभव?
अ, नमस्कार. अ, अनुभव वेगळा म्हणजे मी माझ्या ज्या रोज रोज काम करते त्या माणसांसोबतच माझे सीन होते सगळे, त्या त्यामुळे फक्त लोकेशन वेगळं होतं, बाकी सगळं सेम होतं. आणि आमचं हो, भूमिका ऑफकोर्स वेगळी होती.
आणि भूमिकाही वेगळी होती.
आणि ह्या एवढ्या मोठ्या गुलकंदात मी गोडवा आणण्याचा प्रयत्न केलाय छोटासा. सो एक मेला नक्की बघा. <laughs> आणि आमचं घरचं कार्य आहे, त्यामुळे ते जोरात झालंच पाहिजे. सो एक मेला नक्की बघा Gulkand.
मंदार, एका टपोरी मुलाच्या भूमिकेत तू आम्हाला दिसतोयस, तर ही वेगळी भूमिका करून कसं वाटलं?
हो. काय नाही, मजा आली भूमिका करून वेगळी. कारण सर मी नेमकं त्याच दोन महिन्याआधी हास्यात नव्याने जॉईन झालो होतो आणि ते स्किटमध्ये मी कॅरेक्टर केलं होतं. आणि सरांनी आमचं त्या दिवशी ओपीडी वगैरे काय नव्हती, तर सरांनी फोन केला जरा ये.
ओपीडी म्हणजे काय सांगा?
ओपीडी ओपीडी म्हणजे आमचं जे रिडिंग जे सरांसमोर होतं त्याला आम्ही ओपीडी त्याला आम्ही ओपीडी असं म्हणतो.
ओपीडी, ऑपरेशन थिएटर.
तर त्या दिवशी काय शूट वगैरे नव्हतं. त्या दिवशी फोन आला सरांचा की जरा सेटवर आहे. म्हणलं परत काढतात की काय. बोललो ला येतो. मग मला कळलं की असं असं करायचंय. मग ते म्हणाले हे वाच. मी वाचलं, म्हणलं वो वो वाला करने का आपने को. बोललो हा चलेगा. ते झालं. त्याच्यानंतर मग सेटवरती मजा आली, कारण सरांना स्किट म्हणजे स्किटमध्ये त्यांच्या डिरेक्शनच्या अंडर काम करणं वेगळं आणि इथे वेगळं होतं. इथे खूप वेगळे होते सर. आणि
सर हसताय.
आणि अजून एक मला आलेला अनुभव असा की समीरदावर मी काम केलंय, वनिताबरोबर काम केलंय, सई मॅम बरोबर काम नाही केलंय, पण एक प्रसाद सरांबरोबर एक छोटासा सीन होता मला ज्या पकडून आता ते आहे ते. तर त्याच्या आधी मी ठरवलं होतं की आहे ना की आता समोर प्रसाद सर आहेत असं की काहीतरी आपण ऑड जागा काढू किंवा काहीतरी हे करू. ते आल्यानंतर ते इतके नॅचरल बोलले, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये मी पण नॅचरल बोलून गेलो. सर बोला ओके डन. बोललो अरे झाला सीन, असं जरा होतं. अशी मजा होती.
वा वा वा. एकूण
एकच मला एका माणसाबद्दल बोलायचं इथे, आणि तो माणूस म्हणजे पार्थेश गोस्वामी. हा, कारण माझ्या मते त्याच्याशिवाय हा चित्रपट अशक्य होता. कारण अनेक वेळेला सर थोडेसे कधीतरी चिडलेले असायचे, आम्हाला काही प्रश्न असायचे, ते त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं अत्यंत महत्वाचं काम पार्थेश गोस्वामी करायचं. आणि पार्थेश गोस्वामीला मी खरं तर मला माहित नाही, इथे इथे ब्रँडचं नाव घेतलं तर मला माहित नाही, इथे चालतं का? हा, नाही नाही, असं कैलास जीवन तसं म्हणतो, मल्टीपर्पज आयुर्वेदिक क्रीम, तसा तो पार्थेश होता आमचा.
कैलास जीवन होता पार्थेश. त्यांनी आम्हाला जो आधार आणि सपोर्ट केलेला आहे ते शब्दात मांडणं खूप कठीण आहे. येस, प्रत्येक गोष्टीचं त्याच्याकडे उत्तर होतं. किंबहुना म्हणतात आमच्या चेहऱ्याकडे बघून तरी नको दादा मी बघतो, त्याला कळायचं, एवढं त्यांनी केलेलं आहे. हा चीफ असिस्टंट डिरेक्टर आमचा सिनेमाचा. काय हा हा म्हणतोय खरी त्यांनीच केली आहे, गोस्वामीने नाव लावलंय. <laughs>
हो, माझा कॅमिओ पण त्याने शूट केला ऍक्च्युली.
सो या सगळ्या याच्यावर मला आणि सगळ्यात महत्वाचं तो त्यांचा मुलगा आहे गोस्वामी सरांचा, पार्थेश गोस्वामी. म्हणून मी हे म्हणत नाहीये, पुन्हा एकदा सांगतोय, त्यांनी जेन्युनली तेवढं महत्वाचं काम केलेलं आहे. सो या सगळ्या याच्यावर मी तुला तुझे आभार मानतो सगळ्यांतर्फे. Thank you so much.
तर अशी ही कमाल धमाल टीम, आपण म्युझिक टीमलाही भेटलो, कलाकारांनाही भेटलो, सगळेजण फन करायला तयार आहेत. तर फ- आता वाट बघतोय ती फक्त तुमची. एक मे पासून प्रेक्षक आणि गुलकंद यांचं नातं देखील गुलकंदासारखंच मुरू देत आणि सुपरहिट होऊ देत सिनेमा, याच खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.